तो हाय, नमस्कार सगळ्यांना. मी madhuri पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला तर माहीतच आहे, आई आली आहे गावाला आणि दुसऱ्या दिवशी जाणार होती, पण तिला म्हटलं आजच्या दिवस थांब.
चल भी नहीं सकता.
आणि रुद्रांशला पण खूप ताप होता आणि अशाच्याने तिला पण जाऊ नाही वाटलं, तर ती थांबली.
तोंड दुखते म्हणते.
आणि आज सकाळच्या जेवणामध्ये आईने आणलेले आहेत कुंदरू, तर कुंदरूची भाजी करणार आहे. जरी कुंदरू बाहेरून हिरवे दिसले तरी आतमध्ये बरेच असे पिकले होते, तर पिकलेले फेकून दिले.
जा प्लेट नेऊन ठेवूया घासावच्या जागी भार्गवी.
सकाळी नाश्त्यामध्ये मुलांना बनवून दिले पास्ता, कारण मुलांना पास्ता मॅगी हे तर चांगलंच आवडतं. पोहे बनवून देते म्हटलं तर ते खात नाही म्हणाले, तर म्हटलं आता पास्ता बनवून देते. आणि रुद्रांशला पण पास्ता आवडतो आणि असं पण तिची तब्येत बरी नसल्यामुळे तो काही खात नाही, तर खाणार मुलांसोबत.
इकडे भार्गवी, तिकडे नको जाऊ, इकडे ये. धरा कचऱ्याच्या डब्यात टाक, अशीच बांधून ने ते कचऱ्याच्या डब्यात टाक. हा झाला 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 टिटू झाला. चलो रुद्रांश पाणी मत फेक, टिटू को दे, टिटूला दे तोच पाणी. हा, कचऱ्याच्या डब्यात टाक, दूर सरक. हा झाकून दे, हीटर जवळ नको जाऊ. चल हो इकडे. असता ना मग घरी आणून बनवता, तर आम्ही बी आणतो. मॅगी बी बनवून देते. अजून
काजक काजक बनवून देते सांग.
चाय तोच खाता.
बिस्किट ना तोच आहे.
दोघे बहीण भाऊला विचारते की तुम्ही नाश्त्यामध्ये काय खाता, तुमची मम्मी काय बनवून देते. तर खायला तर काही कमी नाही आहे तिकडे पण, कारण यांची मशीन ना स्पीडली चालू असते, दिवसभर खायला त्यांना काही ना काही पाहिजे, खाऊ पण पाहिजे, जेवण पण पाहिजे, म्हणजे सगळं काही पाहिजे. तर ते सांगत आहेत मला की आम्ही हे हे खातो, ते ते खातो.
खूपच मोठे मोठे गारपीट पडली. नाही वेचून खा.
मुलं कधी म्हणजे मुलं सांगतात सगळं काही जे असेल ते.
हे बघ गारा कसे पडले, गारपीट पडली.
तरी आमच्याकडे आला पाऊस, वादळ, वारा आणि तेवढाच विजेचा गडगडाट होता.
बापरे किती गारपीट पडली बाबा. ही घोमते.
आणि असं वाटत होते की असे जांभळीचा कलर कसा जांभळा असतो तसासारखा आभाळ झालं होतं आणि खूपच जोरात पाऊस आला. एवढा तर येतोच पाऊस आता रोजच म्हणल्यासारखं, पण एवढा नाही आला होता.
खाऊ दे नाही येले.
तर काल भरपूर असा पाऊस झाला आणि मोठ्या मोठ्या गारा पण पडलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये.
खूपच गारपीट मोठी मोठी पडली. हे इकडे तर मनमनी आली. बाहेर फेकू, बाहेर फेकू का?
आणि सगळा असा गारांचा खच पडला होता, सगळी पांढरीच जमीन झाली होती गारामुळे.
तर खूप जास्त पाऊस आला काल आणि आमच्या गावाकडे पण आला, म्हणजे वडिलांकडे आईकडे तिकडच्या गावाकडे पण आला पाऊस.
खूपच पडली गारपीट, सगळा नाश झाला आहे.
आम्ही इथे राहतो इथे तर आलंच आलं.
गारपीट पडते, किती सारी गारपीट पडली आमच्याकडे, भरपूर गारपीट पडली.
तीन चार वाजेच्या दरम्यान पाऊस आला असेल आणि पाऊस आल्यामुळे लाईट पण गेली आणि आईने आणले होते पानं, तर पाण्याच्या वड्या बनवू म्हटलं, मुलं आहेत तर मुलं पण खातील, त्यांना पण आवडतात, तर म्हणून बनवायला घेतलं, पण लाईटच गेली, त्याच्यामुळे अंधार अंधार दिसतो तुम्हाला. लाईट काही लवकर येणार नाही कारण खूप जास्त वादळ वारा आला, त्याच्यामुळे तारा पण तुटल्या आहेत इकडे तिकडे. आता जे दुरुस्त करणार त्यावेळेसच लाईट येणार, तोपर्यंत अंधारातच राहावं लागेल.
कोण है ना मम्मी कोण है? आंबे खाई मम्मी, आंबे खाया बच्चा और ना पापा तो कुछ खाता नहीं, आंबा नहीं ना टोरंबा नहीं ना कुछ नहीं. रुद्रांश कसा होईल बापा, काहीच खाय नाही, काहीच म्हणजे काहीच नाही खाय. तर मला नाही म्हणे त्याला श्रेयुले म्हणतात, तो चिडवते का नाही. पुलिस है रुद्रांश, पुलिस पुलिस कैसा करता है, किसके पीछे दौड़ता है पुलिस? चोर के पीछे. और डंडे किसको मारता है पुलिस? चोर को.
भार्गवीच्या दोन मामाचं लग्न होतं आणि एक मावशीचं लग्न होतं. तर मावशी सख्खी होती आणि काके चुलतेचे दोन भाऊ होते, त्यांच्या लग्न होतं माझ्या भाऊजीच्या.
अरे असं नाही करू, खेळू दे, खेळ जा.
तर ती नाचली भार्गवी लग्नामध्ये. आमच्याकडे मांडवाच्या दिवशी पण नाचतात आणि मांडव झाडणीच्या दिवशी पण नाचतात. तर ती सांगत होती की मी असं असं नाचलं आणि माझी मम्मी पण अशी अशी नाचली.
फेक तिकडे फेक.
आमच्याकडे मांजरी नाच असतो, रात्रभर नाचतात मांजरी. तर ती नाचून दाखवत होती, म्हणत होती आत्या माझा व्हिडिओ काढ.
मांजरी कसे नाचतात भार्गवी? नाच कशी नाचत होती तुझी मम्मी, दाखव नाचून.
अजिबात लाजत नाही, कुणी नाच म्हटलं तर नाचायला लगेच तयार होते आमची भार्गवी. असा रुद्रांशसुद्धा नाचतो, त्याला नाचता येत नाही तरीसुद्धा तो वाकडा तिकडा कसं तरी पडतो उठतो आणि नाचून दाखवतो आम्हाला.
अशी आहे.
आणि मुगाच्या डाळीचे वडे बनवायचे होते मला, तर डाळ भिजवायला ठेवली होती आणि तीन चार वाजता भिजवायला ठेवली असेल आणि ते भिजलीसुद्धा. म्हणजे मुगाची डाळ लवकर भिजते आणि वडे बनवायचे असले तर अख्ख्याच डाळीचे वडे बनवले जातात, त्याच्यामुळे थोडीफार नाही भिजली तरी चालते, छान असे कुरकुरीत होतात वडे. तर इथे आईला म्हटलं मिक्स करून दे आणि लाईट पण ना सारखी जात येत होती, सारखी जात येत होती. दहा मिनटं टिकत होती परत जात होती, दहा मिनटं टिकत होती परत जात होती. तरीसुद्धा इकडच्या एरियातली लाईट चालू झाली होती आणि बाहेर तिकडे कामच करत होते रुद्रांशचे पप्पा वगैरे, कारण हे लाईट डिपार्टमेंटमध्ये आहेत. तर आता लाईटीचं जे काही अपडेट असेल ते मला माहिती होतं. त्या वेळेलाच अळूच्या पानाच्या वड्या बनवल्या होत्या आणि त्या वड्यासुद्धा शिजून रेडी आहेत. आणि रुद्रांश आणि भार्गवी आणि टिटूला खायच्या होत्या वड्या. रुद्रांश तर काय वड्या खात नाही, पाच वर्षाचा झाला पण त्याने कधीच वडी खाल्ली नाही. असे बरेच पदार्थ मी करते पण त्याने कधी त्याची चव घेतलेली नसेल. आणि आमचा हा जो ओटा आहे जो ओट्याचा प्लॅटफॉर्म आहे एकदम छोटा आहे आणि जेव्हा मी जास्त काही पदार्थ बनवते, भात, भाजी, चपाती, उल अजून एखादा पदार्थ किंवा कढी वगैरे म्हणेल, तर मग भांडे ठेवायला कुठे ठेवू असं प्रश्न पडतो. एकदम छोटा आहे आणि आता हंडा पण वर ठेवला त्याच्यामुळे तर अजून जास्तच अडचण होते. आणि असं अडचण अडचण असली ना सगळ्या वस्तू हातातून निसटून जातात. माझ्याशीन तर तसंच होतं. बऱ्याचदा तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये मी वडे बनवते तर हा कॉमन पदार्थ दिसत असेल, खास करून माझी आई आली त्यावेळेस. तर वडे बनवायचं कारण काय असते, माझ्या वडिलांना वडे जास्त आवडतात, कुठल्या पण डाळीचे असो. आणि आमच्याकडे ना कुठला पण सण असो, दिवाळी, दसरा, कुठला पण सण असतो, काही पदार्थ आपण बनवले तरीसुद्धा वडे बनवल्याशिवाय सण होत नाही. तर वडे बनवावेच लागतात आणि टेस्टीसुद्धा लागतात. आमच्याकडची ही एक खासियत आहे. तर वडिलांना वडे आवडतात आणि मी बनवते, आईचा पण पाहुणचार होतो आणि घरी पण थोडंफार त्यांच्यासाठी पण पाठवायला होऊन जातो. म्हणून मी नेहमी वडे करते आई आली की. की वडील तर माझे दोनचदा आले होते इथे, फक्त एकदा तर दिवसभरातच निघाले होते आणि एकदा फक्त रात्रभर राहिले होते, कारण घरी पण शेती गुरंढोरं आहेत, त्याच्यामुळे त्यांना काही वेळ नाही मिळत. आणि मग शेती बघणारा, गुरंढोरं बघणारा पण पाहिजे घरी, आणि तेवढाच रानटी प्राण्याचासुद्धा त्यांना त्रास असतो, तर शेतामध्ये जागावं लागतो, म्हणून ते काही येत नाही माझ्याकडे. बनवतच होती आणि रुद्रांशचे पप्पा आले. त्याच्यानंतर रुद्रांशला खूप ताप होता, म्हणून मग म्हटलं आता चला आता दवाखान्यात घेऊन जाऊया याला, बघू टेस्ट वगैरे करू याचं ब्लड. पण डॉक्टरकडे गेलो तर त्यांनी ब्लड टेस्ट नाही केलं, तीन दिवसाची याला औषधी दिली, त्याच्यानंतर पुढे काही कमी झालं नाही तर नंतर ब्लड टेस्ट करू. औषधीच खायला आनाकानी करतो तर ब्लड टेस्ट पण हा करू म्हणजे ब्लड काढूच नाही दिलं असतं याने. तर तीन दिवसाची औषध दिली आहे, आता बघू काय आराम पडतो काय नाही रुद्रांशच्या. तर नंतर जे काही वडे होते ते माझ्या आईने बनवले, आम्ही तर निघून गेलो दवाखान्यात.
उलटा लेवलास रे, उलटा लेवलास, सरळ घाल.
पाहुणे चालल्या बी गावाला?
हं.
वापस चालल्या ना?
कालच गेली असती, काल नाही गेली. तो झोपला आहे तर जातात लवकर.
हो मग त्याच्यासाठी नाही नाही या.
हो, त्याची तब्येत चांगली नसे ना, येवाले होते तो बी जावाले होते गावाले.
तब्येत चांगली नसेल तरी आमच्या या बाईचा भाऊ होता हा.
हम्म.
गोंद्याला मस्त डॉक्टर आहे, तब्येत खराब बी होईल तर.
जा मग, हात पकडान जा धीरे धीरे, साडेसहा वाजतील जातले.
त्या दिवशी साडेपाच वाजे उठले आणि जे काही सकाळचे कार्यक्रम असतील त्यांनी उरकवून घेतलं, कारण यांना जायचं होतं आणि पहिल्याच बसने जायचं होतं. रुद्रांश आता झोपलेला असतो सकाळच्या वेळेला आणि याची तब्येत बरी नसल्यामुळे आणि काय तो सारखं गावाला जायचं गावाला जायचं म्हणतो.
हम्म.
एकतर हा खानापिना स्वतःच्या हाताने करत नाही, बऱ्याचशा वस्तू खात नाही आणि कामं करणार की यांच्या याच्याकडे लक्ष देणार, म्हणून मी पाठवत नाही याला.
बाय बाय जा.
पण याला जायचंच असते गावाला. आता काय उठून तो तांडव करणार, तर बघ कळेल नंतर.
बाय बाय जा.
अजून आम्ही आपल्या आजीसोबत असेच जाऊ. माझ्या आजीचा माहेर आहे इकडे टाकळी आहे, टाकळीचा आहे.
हम्म. हम्म.
तर आम्ही असे लवकरच जाऊ, ह्या रेल्वेनं जाऊ. माझी आजी आपल्या माहेराला रेल्वेनंच जा.
हम्म.
वरतीवर उतरू तर अनावली ये माझ्या त्या काका आपल्या आत्याच्या गावाले, तिच्या माहेरा.
आई वगैरे गावाला जाणार होते, त्याच्यामुळे लवकर उठणं झालं आणि उठल्या उठल्या कामालाच लागली, त्यामुळे पटकन अशी कामं झाली माझी. आणि रात्रीचे पण भांडे भरपूर पडले होते जे मी रात्री घासले नव्हते. उशिराच झाला उशीरच झाला जरा, त्याच्यामुळे रात्रीचे भांडे तसेच ठेवले. सकाळी भांडे घासले, बरेच असे कपडे होते ते धुतले, स्वयंपाक पाणी घरातली सगळी कामं केली. त्याच्यानंतर रुद्रांशला खायचं होतं शेव. खायचं तर बऱ्याच आधी होतं शेव, पण सगळी कामं केली त्याच्यानंतर रुद्रांशला शेव बनवून दिली. तर हा असा जाडा शेव आहे तो नेहमी मी असाच सेव करते आणि असाच शेव रुद्रांशला आवडतो, म्हणून याच्यासाठी मी असाच सेव करून देते. तसं तर तेलकट पदार्थ आता खायला नको पाहिजे तब्येत बरी नसल्यामुळे, पण आता काय करायचं, इलाजच नाही, त्याला खायचं आहे म्हटल्यावर आता बनवूनच द्यावं लागेल. तर रुद्रांश आता प्लेट घेऊन आहे बसला, इथे बाजूला मी खुर्ची ठेवली, खुर्चीवर बसलेला आहे, मला कधी मिळते म्हणून प्लेट घेऊन. त्याला इतकं जास्त आवडतो शेव. आ, म्हणजे मी गावी पण गेली ना तर आई मला याच्यासाठी शेवच करून देते, म्हणून याला तिथं जावं वाटते. याला नको नको ते पदार्थ करून देते. म्हणजे हा बऱ्याच अशा वस्तू खात नाही ना, मोजक्या वस्तू खातो. मग माझी आई असं पण नाही खातो म्हणून माझी आई करून देते याला. ह्या स्टीलच्या हंड्यामध्ये मी गरम पाणी केलेलं आहे, म्हणजे दिवसभर आपल्याला पुरेल. आता डॉक्टर म्हणाले की थंड पाणी पिऊ नका जरा, वातावरणामुळे तब्येती चांगल्या नाही आहेत, तर म्हणून गरम पाणी केलं म्हणजे दिवसभर आपल्याला पुरेल, पिता येईल. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत तर गरम पाणी पिणं जरा अवघडच वाटते, थंड झालं तर प्याव तरी वाटणार. तर आता दोन हंडे ठेवलेले आहेत गॅस ओट्यावर आणि इथे इतकी अडचण होते, भरपूर अडचण होते. आणि इथे बघा तुम्ही, माझं सेव पण बनवून झालेलं आहे. आणि रुद्रांशच्या पप्पांना मी पपईचा ज्यूस करून दिला होता, पण त्यांनी अर्धाच पिला आणि अर्धा ठेवलं. तर त्याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ टाकलं, मिक्स केलं आणि त्याचे मग गोड बोंडे बनवले. रुद्रांशच्या पप्पांना नाश्ता म्हणून वड्या रात्री फ्राय केल्या होत्या त्या दिल्या, पण लगेच सारखे सारखे फोन येत होते, तर ते नाश्ता न करता फक्त चहा पेला आणि निघून गेले. माझं पण चहा नाश्ता व्हायला आहे, माझ्यासाठी पण मी गाळून ठेवलेला आहे. तर आता मी चहा पिऊन घेते सगळं झाल्यावर.
लाईट.
पण गेली आणि लाईट गेली ना तर किचनमध्ये आमच्या अंधार होतो, कारण इकडचा दरवाजा उघडला तर गॅस विझते आणि इकडून सूर्यप्रकाश येत नाही, तर सगळा असा अंधार होतो. चला इथेच करते मी माझ्या व्हिडिओचा एंड, कारण ब्लॉग आपला भरपूर लांब झालेला आहे. तर चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि कमेंटसुद्धा करा, तुम्हाला व्हिडिओ आवडतो की नाही आवडत ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगत चला. चला तर मग सगळ्यांना बाय, भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.